नमस्कार मंडळी, आज आपल्याला kurdayachi bhaji करायची. कुरडयाच्या भाजीसाठी 10-15 मिनिट भिजवलेल्या कुरडया आणि तेल, कांदा, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे, मोहरी, जिरे, चटणी, मीठ, हळद एवढं साहित्य घेतले. आता शेंगदाणे भाजण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. तर तव्यात शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे चांगले कडक भाजून घ्यायचे बघा, म्हणजे जरा खमंग लागते. शेंगदाणे चांगलं भाजलेत, काढून घेऊ आता. कडक भाजलेत. आता भाजीसाठी कांदा कापून घेऊ. कांदा कापायचा झाला, काढून घेऊ. आता शेंगदाणे कुटून घेऊ आपण. शेंगदाणे जरा मोठा आड कुटून घ्यायचे ते, म्हणजे काय होतं त्याला चिकटपणा येत नाही लई, नाही तर भाजी चिकट होते मग त्या कुरड्याची. म्हणून आबडधोबडच कुटून घ्यायचे. आबडधोबड कुठले ते आता काढून घेते. आता कोथिंबीर बारीक करून घेते. आता चुलीवर कढई ठेवून घेऊ. कढईत तेल टाकून घेऊ. तेलात मोहरी टाकून घेते आधी. मोहरी फुटली, लसूण टाकून घेते. आता कांदा टाकून घेते ह्यात कढईत.
कांदा आता निम्मा अर्धा भाजलाय, आता जिरं टाकून घेते. लाल भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गोड लागत नाही बघा भाजी. कांदा कच्चा राहिला की गोड लागते भाजी. कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गोड लागत नाही भाजी. कांदा कच्चा राहिला की गोड लागते भाजी. कांदा चांगला भाजला, आता त्यात कुरडया टाकते. कुरड्या चांगल्या अशा तेलात परतून घ्यायच्या बघा चांगल्या, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळं आटत आहे. आता कुरड्या चांगल्या परतून झाल्या, आता थोडी हळद टाकते त्याच्यात. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते, अर्धा चमचा चटणी टाकून घेते, शेंगदाण्याचा कूट टाकून घेते त्याच्यात. आता कोथिंबीर टाकते. आता चांगलं हलवून घेते, म्हणजे एकत्र होईल सगळं. बघा किती छान भाजी झाली आता कुरडायची. कमेंट आलती बघा, kurdayachi bhaji करून दाखवा, म्हणून आता ही kurdayachi bhaji करून दाखवली बघा तुम्हाला. बघा ही किती आता छान भाजी झाली बघा. आता ही झाली बघा kurdayachi bhaji. आता कुणा कुणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कुणाला जरी अशी काही जरी कुठली भाजी जर आवडत असली ती तर करायची सांगा, मी तुम्हाला करून दाखवीन.